नमस्कार मैत्रिणींनो, प्रेमाच्या रसोई चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण शिवरात्री निमित्त कटवडे करणार आहोत, कटाची आमटी आणि बटाट्याचे वडे. तर मी तुम्हाला साहित्य दाखवते. तर त्यासाठी मी हे बघा मोठे बटाटे घेतलेत पाच आणि आपल्या नऊ दहा मिरच्या हिरव्या घेतल्या, थोडंसं आलं घेतलं, याला लसूण नाही घ्यायचा, लसूण चालत नाही, आणि मीठ, आणि आपल्याला आमटीसाठी लाल तिखट, थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि थोडंसं खोबरं. तर हे कूट ना बटाट्याच्या भाजीत पण टाकायचा. हे बघा मी शे शिंगाड्याचं पाव किलो पीठ घेतलंय आपल्याला वडे तळण्यासाठी आणि शेंगदाण्याचं तेल. तर आता आपण घेत वाटीत काढून घेतलंय वाडग्यात. तर आता आपण हे एक बटाट्याची भाजी करण्यासाठी आलं आणि हिरव्या मिरच्या मी आबडधोबड वाटून घेतल्यात. तर आपण अगोदर पीठ काढून घेऊ. हे बघा मी दोन दोन चमचे लाल तिखट टाकले आणि चवीपुरतं मीठ टाकू आपण पिठामध्ये. पाणी देऊ, आपल्याला जसं लागेल तसं आपण पाणी असं काढून घ्यायचं पीठ चांगलं. लाल तिखट जसं लागेल तसं पाणी घ्यायचं, जास्त पातळ पण नाही करायचं, जास्त घट्ट पण नाही करायचं, कारण आपण याच्यात सोडा बिडा काही टाकत नाही ना, इनो सोडा काहीच टाकायचं नाही. असं पीठ चांगलं फिसू फिसू घ्यायचं. आपण बटाटे वड्याला पीठ करतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ ठेवायचं. पीठ आणलं ना चांगलं चाळून घ्यायचं. आता आपण हे दहा मिनटं असं पीठ भिजून देऊ आणि चांगलं फेसून घेऊ, तोपर्यंत आपण भाजी करूया. जरा बारीक करावं लागेल ना. हे बघा असे चांगले बटाटे बारीक करून घ्यायचे. आपण बटाटा वड्याला करतो ना तसेच करायचे. पण तेल तापट, हां शेंगदाण्याचं तेल वापरायचं किंवा तूप वापरायचं. आम्ही हे बघा शेंगदाण्याचं तेल घेतलंय तुम भाजीसाठी, तर तुम्हाला तूप वापरायचं असलं तरी चालेल. आता आपण तेल तापलं इकडं बघू. हे बघा मी हिरव्या मिरच्या आणि आल्याचा ठेचा करून घेतलाय. आता आपण याच्यात टाकून घेऊ, तेलात चांगलं परतून घ्यायचं. आता आपण त्याच्यात थोडंसं ओलं खोबरं टाकू, म्हणजे वडे छान लागतात.
याला हळद नाही, जिरं नाही, काहीच टाकायचं नाही. उपासाला चालत नाही उपासाला ना, म्हणून हा बटाटा आपण चांगला परतून घेऊ. आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकू. परतून घ्यायचं. आम्ही याला कोथिंबीर, जिरं काहीच टाकत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. असं चांगलं बारीक करून घ्यायचं. असं परतत आलं का आपण त्यामध्ये थोडासा जाडसर असा कूट टाकू. अर्धी वाटी कूट टाकला मी. आणि हे चांगलं असं परतून घ्यायचं, एकजीव करायचं. आपली आता ही बटाट्याची भाजी तयार झाली. आम्ही जिरं हे असं काहीच नाही टाकलं, फक्त शेंगदाण्याचं तेल, शेंगदाण्याचं कूट आणि बटाटा, थोडंसं खोबरं टाकलंय. उपासाला शिवरात्रीला नाही चालत आमच्याकडं. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. कोथिंबीर नाही टाकली. आता आपण थंड करून घेऊ. हे बघा, यामध्ये काढून थंड करून घेऊ, म्हणजे त्याचे वडे बांधता येतील. हे बघा, आपण आता याला आमटी करूया आपण कटाची. याला शेंगदाण्याचं तेल टाकते. तुम्ही तूप टाकलं ना तरी चालेल. आमच्याकडं आहे शेंगदाण्याचं तेल, मग आम्ही वापरतो ते. आता आपण चांगलं तापून देऊ. थांब नाही तर आपण त्यामध्ये हिरवी मिरची परतून घेऊ. पाणी गरम करायचं. हे बघा, आता आपण हिरवी मिरची परतली. आपण थोडासा ओल्या खोबऱ्याचा हे वाटून ठेवलंय ओलं खोबरं, ते टाकू. दे पाणी. हे बघा, आता आम्ही याच्यात जिरी नाही आणि काहीच नाही टाकलेलं. तुम्हाला जर जिरी चालत असेल शिवरात्री उपासाला तर तुम्ही टाकू शकता. मी फक्त हिरवी मिरची आणि खोबरं टाकले. आता आपण यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकू आणि आपण त्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकू. आणि त्यामध्ये आता ते प मिरची परतवली चांगली तर थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा, म्हणजे आमटीला थोडासा दाटसरपणा येतो. आता आपण गरम पाणी ओतूया. हे बघा, चांगलं परतलंय. आता आपण तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ओता, गरम पाणी करून ओतायचं, गार थंड पाणी नाही ओतायचं. याला चांगली उकळी येऊन देऊ. आमटीला चांगली उकळी येईपर्यंत आम्ही कोथिंबीर काहीच नाही टाकलं. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, आम्ही नाही टाकलं, उपासाला आमच्याकडे चालत नाही. आता आपण आमटीला उकळी येऊस आपण वडे करून घेऊया. हे बघा, असं पंधरा मिनटं मी पे पीठ चांगलं फेसून घेतलंय, कारण आपण सोडा काही इनो टाकत नाही ना, त्याच्यामुळं पीठ चांगलं हलकं करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने आपलं पीठ झालंय. हे बघा, असं फेसून घ्यायचं खूप, म्हणजे वडे चांगले फुगतात. हे बघा, अशा पद्धतीने आम्ही वडे बनवलेत. आता थोडंसं आपण चमच्यामध्ये घेऊन आपलं तेल तापलंय का बघूया. बोला ना. हे बघा, आता आपण असं पीठ हे करू, बुडून घ्यायचं आणि हाताने नाही टाकता आलं ना, असं चमच्याने घ्यायचं. आणि आता आपण असं सोडूया. काही एकच तळून बघ. हे बघा, आपण अजून एक सोडू आणि मध्यम गॅसवर चांगले भाजून देऊ. हे बघा, आता आपण असे पलटी करून घेऊया आणि चांगलं बारीक मध्यम गॅसवर भाजून द्यायचं, म्हणजे तेल पण नाही धरत. कलर पण चांगला आलाय. आता आपण काढून घेऊया. हे बघा, आपले आता वडे तळून झाले. आता मी काय केले, एक बटाटा यातलाच असाच ठेवला होता शेव काढण्यासाठी, त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं आणि थोडीशी लाल तिखट टाकलं आणि आता मी त्याची शेव काढते आपल्या आमटीसाठी, कटाच्या आमटीसाठी. बटाट्याची शेव आहे, शेव पण तयार झाली. हे बघा, अशी काढायची. ते वल्ला बटाटा असतो ना, तर अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून द्यायचा बटाटा, असं तेलने तळून द्यायचं.
थोडीशीच आज आहे कटाची आमटी पुरती केली ना, मग ते टेस्ट पण चांगली येते ना. हे बघा, आता आपण परत एकदा अशी फिरून घेऊ. बटाटा मऊ करायचा चांगला, त्याच्यात लाल तिखट, थोडंसं मीठ टाकायचं आणि सोऱ्यानी करायची. आपली आमटी पण तयार अशी तयार झाली, छान झाली खूप. बघा शेंगदाणे आणि खोबरं, खोबऱ्याचा किस आहे फक्त, बाकी काही नाही. हिरवी मिरची कापून टाकली, लाल तिखट टाकले आणि मीठ. आणि आता आपण हे मी एका बटाट्याची शेव काढून घेतली. हे बघा, शेव पण खूप छान झाली. आता आपण ह्या आमटीत अशी सोडायची शेव. आणि आपले हे वडे खूप छान झालेत वडे बघा. चव करून बघूया. खाली ठेव. अशी शेव टाकायची मस्त. बटाट्याची शेव आहे, छान झाली बटाट्याची, वल्ल्या बटाट्याची. हे बघा, आपले वडे आतून पण किती छान झालेत, वरून खुसखुशीत, आतून असे मऊ झालेत. हे बघा, असे जाडसर शेंगदाणे ठेवायचे. आम्ही शिंगाड्याच्या पिठाचे आणि बटाटा याचे वडे केलेत बापले कटवडे. तुम्हाला जर आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye.